नमस्कार मित्रांनो, जय महाराष्ट्र. मी ईश्वर पाटील आणि आपण पाहता tech maharashtrian. मित्रांनो, प्रधानमंत्री pik vima योजना सुरू झालेली आहे मित्रांनो. हो, आणि आता या अंतर्गत तुम्ही तुमच्या शेती पिकाचा pik vima भरू शकताय, बरोबर. पण हा pik vima भरण्याआधी तुम्हाला तुमच्या सातबाऱ्यामध्ये काही महत्त्वाच्या गोष्टी आधी करायच्या आहेत मित्रांनो. हो, तुम्हाला महत्त्वाची कामं तुमच्या सातबाऱ्यामध्ये करायची आणि ती केल्याशिवाय तुमच्या सातबाऱ्यात तुम्ही pik vima भरू शकत नाही मित्रांनो. तुमचा प्रधानमंत्री pik vima योजना भरलाच जाणार नाही मित्रांनो. कंपल्सरी डायरेक्ट सर्वांना ही कामं करायची आहे म्हणजे करायची आहे. ती कामं कोणकोणती आहे चला बघूयात मित्रांनो. तुमचा pik vima भरायचा म्हटला म्हणजे सर्वात महत्त्वाचं तुमचं काय आहे, तुमचा सातबारा. हो, तुमच्या शेताचा सातबारा, बरोबर. पण तुमचा सातबारा जर म्हटला तर तुमच्या सातबाऱ्यात सर्वात महत्त्वाचं आहे तुमच्या सातबाऱ्यात पिकाची नोंद असणे, म्हणजे पीक पेरा तुमचा नोंदलेला असणे, बरोबर. पण आता तुम्ही म्हणणार की हे तर आपण दरवेळेस करतो, बरोबर, पीक पेरा तर असतोच. मित्रांनो, आतापर्यंत तुम्ही जर तुमचा पीक पेरा नोंदवला तर तो डायरेक्ट तुमच्या सातबाऱ्यात दिसत होता, परंतु यंदा दोन हजार पंचवीस आहे मित्रांनो, आणि दोन हजार पंचवीस मध्ये यंदा तुम्ही पीक पेरा नोंदवलाय आणि मी स्वतः सांगतो मित्रांनो, बरेचसे शेतकरी असे आहेत, बऱ्याचशा शेतकऱ्यांना प्रॉब्लेम येतोय की त्यांच्या सातबाऱ्यावरती त्यांची पिकाची नोंद होत नाहीये. ती का होत नाहीये, का होत नाहीये? कारण बेसिक बघा, तुम्हाला सांगतो, जेव्हा तुम्ही तुमचा पीक पेरा नोंदवताय, तुमचा पीक पेरा नोंदवल्यानंतर तुम्हाला तुमचा पीक पेरा अठ्ठेचाळीस तासांच्या आत दुरुस्त करायचा असतो. दुरुस्त म्हणजे किंवा नष्ट करू शकता, तुम्हाला आधी चेक करावा लागते त्याला, आणि ते चेक झाल्यानंतर जर तुम्हाला तो ठेवायचा असला तर तो पुढे ढकलला जातो, बरोबर, म्हणजे पुढच्या प्रोसेससाठी पाठवला जातो. पुढच्या प्रोसेससाठी गेल्यानंतर आठ दिवस त्याला ती प्रोसेस चालते, बरोबर. तर यामध्ये मित्रांनो आता दोन हजार पंचवीस मध्ये काय झालं बघा, तुमचा पीक पेरा सर्वात आधी तलाठी सरांच्या लॉग इन वरती गेलेला आहे. हो मित्रांनो, म्हणजे तुमचा पीक पेरा नोंदवल्यानंतर तुमच्या सातबाऱ्यात आधी तलाठी सरांकडे ते लॉग इन जाईल, तिथून त्यांच्या लॉग इन वरून तुमचा सातबारा अपडेट होईल आणि त्यानंतर तुमच्या डिजिटल असो किंवा तुमचा जो सॅम्पलचे उतारे आपण बघतो सातबाराच्या साईटवरती, बरोबर, तिथं तुमचा तो सातबारा अपडेट होईल. यंदा काय झालं मित्रांनो, आधी आधी काय होतं की साधारणतः पंधरा ते वीस दिवसामध्ये ऑटोमॅटिकली, म्हणजे लॉग इनला जरी गेलं आणि नाही जरी गेलं तरी ऑटोमॅटिकली तुमचा सातबारा तिथं म्हणजे पिकाची नोंद होऊन जात होती सातबाऱ्यावरती, बरोबर. पण यंदा असं नाहीये मित्रांनो, यंदा तुमचा आधी तिथं सातबारा अपडेट होईल आणि त्यानंतर मग तुमचं इतर ठिकाणी तो सातबारा दिसणार आहे, म्हणजे ती पिकाची नोंद त्या सातबाऱ्यावर दिसणार आहे मित्रांनो. त्यामुळे मित्रांनो आता ज्या शेतकऱ्यांना असं वाटतं की माझी पीक पेरा सातबारा आला नाहीये, त्यांनी त्यांनी एक काम करा, तुम्ही सर्वात आधी तुमच्या तलाठी सरांकडे जाऊन तुमचं खातं तिथं अपडेट करा, म्हणजे तुमचा सातबारा अपडेट करा. सातबारा अपडेट केल्यानंतर तिथून तुमच्या सातबाऱ्याची प्रिंट काढा आणि त्या प्रिंटवर तुमचं लक्षात येईल की तुमचा पीक पेरा तिथं नोंदवलेला दिसणार आहे मित्रांनो. अतिशय महत्त्वाची मित्रांनो अपडेट आहे.
तुम्हाला तुमच्या तलाठी सरांकडे जाऊन सातबारे काढा, तिथून तुम्हाला अगदी सहजपणे तुमच्या पिकाची नोंद तिथं बघायला मिळणार आहे मित्रांनो. हे झालं आता तुमच्या सातबाऱ्याचं. आता तुमच्या सातबाऱ्यावर अजून एक महत्वाचं काय आहे, यंदा शासनाने जे तुमच्यासाठी एक नवीन योजना काढली, ॲग्रीस्टॅक farmer I D, बरोबर मित्रांनो. आणि या अंतर्गत जवळपास महाराष्ट्रातील नव्वद टक्के शेतकऱ्यांनी ॲग्रीस्टॅकसाठी रजिस्ट्रेशन सुद्धा केलेलं आहे. एकदाच तुम्ही बघा, एकदाच तुमचं आधार कार्डद्वारे तुमचं रजिस्ट्रेशन केल्यानंतर तुम्ही ते रजिस्ट्रेशन कुठे जाते, काय जाते, कसं होते, मंजूर झालंय की नाही, आपण या गोष्टीकडे कोणी काहीच लक्ष देत नाही मित्रांनो. हो, तुम्ही काहीच लक्ष देत नाही. आपण काय फक्त कागद घेतला, घरी ठेवला, हा होईल तयार. पण तुम्हाला सांगतो बघा, का हे तुम्हाला कशासाठी सांगतो बघा, तुम्हालाच नंतर एखादं जर तुम्हाला अर्जंट काम पडलं, बरोबर, तर तेव्हा तुम्हाला स्वतःला मित्रांनो तहसील कार्यालय असेल, तलाठी कार्यालय असेल, सर्व ठिकाणी तुम्हाला स्वतःला चकरा माराव्या लागतात मित्रांनो. तर त्यासाठी आता सांगतो बघा, महत्त्वाची माहिती तुमच्यासाठी सांगतो की तुमचं फार्मर आयडीची प्रोसेस काय आहे आणि ते कसं तुम्ही करू शकताय. बघा, farmer id registration केलं तुम्ही तर farmer id मंजूर कसं होते तुमचं. सर्वात आधी तुमचं farmer id काढल्यानंतर ते farmer id तुमचं चेकिंगसाठी कुठे जाणार, तुमच्या तलाठी स्तरावर, म्हणजे तुमचे जे तलाठी सर असतील त्यांच्या लॉगिनला तिथं जाईल. ते तिथं चेक करतील की हा शेतकरी आपला खातेदार आहे की नाही, या शेतकऱ्याच्या नावे शेतजमीन आहे की नाही, ते तुमचा farmer id मंजूर करतील. जर असेल तर मंजूर करतील, शेतजमीन नसेल तर रिजेक्ट करतील, डायरेक्ट ना मंजूर करतील, बरोबर. तर त्यांनी तिथून मंजूर केल्यानंतर ते पुढं जाते तुमच्या तहसील कार्यालयात, म्हणजे तहसीलदार साहेबांच्या लॉगिनला जाते, म्हणजे तहसील कार्यालयात लॉगिनला जाते, तिथं चेकिंगसाठी जाते आणि तिथं चेकिंगला गेल्यानंतर मग तिथून ते farmer id तुमचं मंजूर केलं जाते. अशा पद्धतीने मित्रांनो तुमचं farmer id हे तयार होतं मित्रांनो. तर आता यात एक विशेष बाब म्हणजे बघा, बरेचसे शेतकरी असे आहेत की ज्यांनी farmer id तर काढलाय, परंतु त्यांच्या एकेका शेतकऱ्याच्या नावे, एखाद्या शेतकऱ्याच्या नावे दोन गट आहे, एखाद्या शेतकऱ्याच्या नावावर तीन गट आहे, काहींच्या नावावर पाच गट आहे. तर अशामध्ये काय झालं बघा, त्यांनी चार गट तर घेतले पण त्यांचा एखादा गट सुटून गेलाय. हो, म्हणजे एखादा गट त्यांचा ऍड करायचा राहून गेलाय. तर अशात ते काय करणार? अशात मित्रांनो आधीच सांगतो तुम्हाला, डायरेक्ट क्लिअर सांगतो डायरेक्ट आधी बघा. अशामध्ये जर तुमचं farmer id मंजूर असेल, काय सांगतो बघा, जर तुमचं farmer id मंजूर असेल तरच तुम्हाला तो गट तिथं ऍड करता येतो मित्रांनो. आणि जर तुमचं farmer id अजून पेंडिंग मध्ये असेल, चेकिंग चालू असेल, तर तशा केसमध्ये तुम्हाला तो गट जोडता येणार नाहीये. तर आता तुम्हाला हा गट मग जर तुमचा farmer id समजा नामंजूर आहे तर तुम्हाला तो गट तर राहून जाणार, म्हणजे तुमच्या त्या गटावर तुम्ही pik vima भरू शकत नाही किंवा तिथं तो गट ऍड केला जाणार नाही farmer id मध्ये, बरोबर. मग हा गट ऍड कसा होईल? तर बघा, जर तुमचा farmer id नामंजूर म्हणजे पेंडिंगमध्ये आहे किंवा चेकिंगमध्ये आहे तर तुम्हाला मी आधी सांगितलं की आधी चेक करा तुमचा फार्मर आयडीची एखादं स्टेटस चेक करा. आधार नंबर टाकून फार्मर आयडीच्या साईटवर जा, तिथं आधार नंबर टाकून स्टेटस चेक करा, तिथं समजेल की farmer id मंजूर आहे की नामंजूर आहे, बरोबर, किंवा पेंडिंगमध्ये आहे, बरोबर. चेक करा. त्यानंतर तुमच्या तलाठी सरांकडे जा, तिथं चेक करा, ते तुम्हाला सांगतील की आमच्याकडून मंजूर झालंय, नामंजूर आहे की इथं काही असेल तर ते तिथून नामंजूर जरी म्हणजे चेकिंगमध्ये जरी असलं तरी ते मंजूर करून देतील. त्यांनी मंजूर केलं की परत ते कुठे जाईल, तुमच्या तहसील कार्यालयात. तहसील कार्यालयात गेले, तिथं जाऊन ते ऑपरेटर आहे त्यांच्याशी संपर्क केल्यानंतर ते तुम्हाला सांगतील की तुम्ही बाबा एक अर्ज द्या आणि तुमचे कागदपत्र सातबारा आणि आधार कार्ड तुमचं मला इथं अटॅच करून द्या. म्हणजे आणि त्या अर्जामध्ये तुम्हाला काय लिहायचं आहे की मी एक्स वाय झेड व्यक्ती सदर गावातील शेतकरी असून माझा हा हा farmer id मी या या आधार क्रमांकावर हा farmer id काढलेला आहे आणि माझा farmer id काढताना सदर सातबाऱ्यातील सातबाऱ्याचा गट नंबर टाका की गट नंबर हा हा आहे आणि सदर सातबाऱ्यातील एक गट ॲड करायचा म्हणजे जोडायचा राहून गेला असून मला आता तो गट जोडायचा आहे, तर त्यासाठी माझं farmer id मंजूर करण्यात यावं ही नम्र विनंती, आणि खाली आपला विश्वास वगैरे टाकून तिथं जमा करून टाकायचा. झालं, सोपा मित्रांनो, जास्त काही अवघड अर्ज करावा लागत नाही, बरोबर. तर हे केल्यानंतर तुमचा farmer id तिथं मंजूर होईल आणि त्यानंतर परत तुम्हाला हा गट जोडण्यासाठी मग आता काय करायचंय, तर तुम्हाला हा गट जोडण्यासाठी तुमच्या तलाठी सरांकडे जायचंय आणि तलाठी सरांकडे गेल्यानंतर त्यांच्या लॉग इन वरून तुम्ही हा गट परत जोडू शकता. तर यासाठी मित्रांनो सिम्पली तुमच्या मोबाईलमध्ये गुगलवर जा आणि गुगलवर इथं सर्च करा farmer id. तुम्ही बघू शकता farmer id search केल्यानंतर मित्रांनो लक्ष द्या, प्रत्येक राज्याची वेगवेगळी वेबसाईट आहे मित्रांनो. तुम्ही बघू शकता, तुम्हाला लाईव्ह दाखवतो, इथून बघू शकता राजस्थानची वेगळी साईट आहे, यम किसान ही वेगळी साईट आहे, म्हणजे प्रत्येक राज्याच्या वेगवेगळ्या साईट बनवलेल्या आहेत. इथं तुम्ही बघू शकता M H F R dot AgriStack dot G O V dot in म्हणजेच Maharashtra AgriStack dot in G O V dot in ही आपली महाराष्ट्राची साईट आहे, यावर इथं क्लिक करा. त्यानंतर इथं बघू शकता तुमच्या समोर आपली महाराष्ट्र राज्याची ऑफिशियल साईट ओपन झालेली मित्रांनो, बघू शकता तुम्ही फार्मर रजिस्ट्री एम एच. त्यानंतर इथं आता तुम्हाला चार पर्यायावरती देण्यात आलेली आहे. इथं चेक एनरोलमेंट स्टेटसमध्ये इथं गेल्यानंतर इथं क्लिक करा आणि त्यानंतर इथं तुम्हाला तीन पर्याय देण्यात आलेले आहे. तर यामध्ये सर्वात शेवटी इथं आधार नंबर हा पर्याय आहे, यावर क्लिक करा आणि त्यानंतर इथं तुमचा आधार नंबर टाका. म्हणजे तुम्हाला ज्या शेतकऱ्याचा farmer id check करायचा आहे त्या शेतकऱ्याचा तुम्हाला इथं आधार नंबर टाकायचा आहे. आधार नंबर टाकल्यानंतर चेक बटनावर तुम्ही जसं क्लिक करणार त्यानंतर तुमच्या समोर शेतकऱ्याची पूर्ण डिटेल दाखवली जाणार आहे. आधार नंबर काय आहे, नाव, एनरोलमेंटची डेट कोणती, म्हणजे तुम्ही फार्मर I डीमध्ये रजिस्ट्रेशन क्या कोणत्या दिवशी केलेलं आहे त्याची सुद्धा इथं तारीख येणार आहे, वेळ सुद्धा येणार आहे मित्रांनो. बघू शकता या शेतकऱ्यांचं तेवीस जानेवारी दोन हजार पंचवीस दोन चौदा छत्तीस पी एम दाखवते.
बरोबर. त्यानंतर इथं खाली farmer id दिसणार. त्यानंतर farmer id तुमचा अप्रुव्हल स्टेटस बघू शकता तुम्ही, अप्रूव्ह दिलेला आहे म्हणजे या शेतकऱ्यांचा इथं farmer id मंजूर झालेला आहे मित्रांनो. तर अशा पद्धतीने मित्रांनो तुम्ही सर्व शेतकऱ्यांना कंपल्सरी प्रत्येक शेतकऱ्याला हा farmer id काढायचा आहे आणि farmer id काढल्यानंतर हे स्टेटस चेक सुद्धा करायचं आहे मित्रांनो. कारण याशिवाय तुम्हाला लाईव्ह दाखवतो बघा, इथं नवीन टॅब घेतला आपण, इथं महाडीबीटी टाकतो, तुम्ही बघू शकता आता महाडीबीटीच्या वेगवेगळ्या योजना येत आहेत. महाडीबीटी फार्मर सर्च केलं, महाडीबीटी फार्मर सर्च केल्यानंतर फार्मर स्कीम महाडीबीटी महाराष्ट्र दिलेला आहे, तुम्ही बघू शकताय. तर यामध्ये इथं तुम्हाला लॉग इन, अर्जदार लॉग इनवर इथं क्लिक करतो आणि आता तुम्ही बघू शकताय इथं तुम्हाला तीन गट देण्यात आलेले आहे. तुम्ही बघू शकता वैयक्तिक शेतकरी, शेतकरी गट आणि आधार आधारित लॉग इन. तर आधार लॉग इनमध्ये आता सध्या भरपूर प्रॉब्लेम येतोय मित्रांनो, त्यामुळे शेतकरी गटवर इथं खाली तुम्ही बघू शकता महाडीबीटी पोर्टलवर एकतीस मार्च दोन हजार पंचवीस पूर्वी नोंदणी केलेले विद्यमान शेतकरी गट, यावर इथं क्लिक केल्यानंतर वापरकर्ता लॉग इन किंवा शेतकरी I D, शेतकरी I D म्हणजे तुमचा farmer I D, farmer I D टाकल्याशिवाय तुमचं लॉग इन होणार नाही. आणि तुम्हाला बघायचं असलं इथं बघू शकताय तुम्ही, आता हा farmer id इथं कॉपी करतोय मी, farmer id copy केला आणि इथं हा पेस्ट करतोय आणि तुम्ही बघू शकता farmer id टाकल्यानंतर खाली ओ टी पी बटनावर क्लिक करतो आणि प्रोसेसिंगमध्ये लागला मित्रांनो. म्हणजे सांगायचं तात्पर्य एवढंच आहे मित्रांनो की तुम्हाला आता कोणतीही योजना करायचं असलं तुम्हाला, तुम्ही बघू शकता मेसेज आलेला आहे, अधिकृत व्यक्तीचा शेतकरी I D हा वित्तीय दोन हजार पंचवीस पूर्वी तयार झालेल्या कोणत्याही शेतकरी गटाशी संलग्न नाही, त्यामुळे कृपया शेतकरी गटाला दिलेल्या जुन्या वापरकर्ता नाव आणि पासवर्डचा वापर करून लॉग इन करा. म्हणजे अजून फार्मर I डीचं रेकॉर्ड इथं अपडेट झालं नाही, म्हणजे महाडीबीटीवर ते अपडेट झालं नाही मित्रांनो. असा मेसेज जर तुम्हाला इथं आला तर तुम्हाला तुमचा जुना वापरकर्ता I D म्हणजे तुमचा महाडीबीटी लॉग इन करते वेळी तुम्ही जो I D आणि पासवर्ड तुम्हाला मिळाला असेल, इथं तुम्ही जेव्हा नोंदणी केली असेल किंवा एखादा ठिबकचा फॉर्म भरला असेल, ट्रॅक्टरसाठी अप्लाय केलं असेल किंवा बऱ्याचशा योजना आहेत मित्रांनो महाडीबीटीमध्ये बऱ्याचशा योजना आहेत, त्यासाठी जर तुम्ही अर्ज केलेला असेल तर तुम्हाला एक I D आणि पासवर्ड दिला जातो, तो वापरून सुद्धा तुम्ही इथं लॉग इन करू शकता मित्रांनो. तर हे कशासाठी सांगलं तुम्हाला, कारण तुमच्याच चक्रा वाढता मित्रांनो. आता सिम्पली तुम्हाला सांगतो बघा, इथं बॅक पर्यायावर आलो, आता इथं आमचं लॉग इनमध्ये आता बदल झालेला आहे मित्रांनो, कारण आधी डायरेक्ट लॉग इन होत होतं, परंतु आता आमच्या सरांचं डायरेक्ट इथं ओ टी पी मागितला जातो, म्हणजे आता ओ टी पी दिल्याशिवाय इथं लॉग इन करू शकत नाही. त्यामुळे माझं सांगायचं तुम्हाला एकच तात्पर्य, शक्यतो काय करा, तुमचे एखादा गट सुटलाय तर तुमच्या तलाठी सरांकडे जाऊन तो गट ॲड करून घ्यावा, किंवा जेव्हा तुमचा farmer id मंजूर होईल. आता तुम्हाला इथं दाखवलं मी की farmer id मंजूर झालेला आहे, बरोबर. आता तुम्हाला गट ॲड करून दाखवला असता, परंतु आता लॉग इन होत नाहीये, त्यामुळे तुमचा जर एखादा गट राहिला असेल जोडायचा तर तो तुमच्या तलाठी सरांकडे जाऊन तुम्ही त्यांच्या लॉग इन जोडू शकता मित्रांनो. आणि आणि तो गट तिथून मंजूर झाल्यानंतर म्हणजे तुमचा तलाठी सर मंजूर करून देतील आणि त्यानंतर पुढे तहसीलमध्ये जाऊन ते सुद्धा तुम्हाला तिथून ते तो गट जोडून देतील किंवा मंजूर करून देतील. अशा पद्धतीने तुमचे एखादे गट सुटला असेल किंवा या व्यतिरिक्त मित्रांनो काही शेतकऱ्यांचं वेगवेगळे गट म्हणजे एखाद्या शेतकऱ्याचा ग दुसऱ्या शेतकऱ्याचा एखादा गट तुमच्या नावावर लागलाय तर तो सुद्धा तुम्ही सेम पद्धतीने लॉगिन करू शकता. तलाठी सरांकडे जाऊन ते रिमूव्ह करून देतील. परंतु तुम्हाला या केसमध्ये मित्रांनो एकतर जर तुमचे पाच सहा गट असले तर तुम्हाला एका वेळेस तुम्ही एकच गट जोडू शकता किंवा काढू शकताय. तर अशा केसमध्ये मित्रांनो शक्यतो जर तुम्ही तुमचा farmer id कुठे वापरला नसेल तर डायरेक्ट तो रिजेक्ट करा आणि एक नवीन farmer id काढा आणि त्यामध्ये सर्व गट ॲड करा. शक्यतो ही प्रोसेस सर्वात सोपी राहील तुम्हाला, कारण कमी दिवस लागतील आणि लवकर तुमचा farmer id मंजूर होईल. जर तुम्ही या पद्धतीने केलं तर तुम्हाला कमीत कमी आठ ते दहा दिवस मित्रांनो वाट पाहावी लागणार आहे. तर अशा पद्धतीने मित्रांनो फार्मर I डीमध्ये ही नवीन अपडेट होती, तुमच्या सातबाऱ्याची नवीन अपडेट आहे. याशिवाय तुमचे विमे भरले जाणार नाहीच मित्रांनो. farmer id तुम्हाला कंपल्सरी लागणार म्हणजे लागणारच आहे. आशा करतो की मी जे तुम्हाला माहिती दिली ती आवडली असेल आणि बऱ्यापैकी समजली सुद्धा असेल. तर चला भेटू आपल्या पुढच्या अजून एका दणदणीत इंटरेस्टिंग आणि जबरदस्त टॉपिकमध्ये. तोपर्यंत बघत राहा tech maharashtrian.